नमस्कार मंडळी, Harshada's Food Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळीच्या सणाला खमंग व रुचकर लाडू जर बनवायचे असतील तर आजची रेसिपी स्टेप बाय स्टेप संपूर्ण पहा. अशा प्रकारे अगदी स्वादिष्ट लाडू कसे बनवायचे हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम 500 ग्रॅम हरभरा डाळ 2 ते 3 तास कडक उन्हात छान वाळवून घेतलेली आहे. वाळलेली डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यासाठी जाड बुडाची कढई इथं मी वापरली आहे. आता इथं मी सुरुवातीला गॅस मोठा करून घेऊन तापून घेतलेला आहे. मग त्यानंतर मीडियम गॅसवरतीच आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे. आता इथं मी 500 ग्रॅम डाळ घेतलेली आहे, घरातील 4 वाट्या भरेल इतकी. तुम्ही जर 1 किलो या प्रमाणात घेणार असाल तर कढईच्या आकारानुसार 2 बॅचमध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता. आता ही डाळ खूप डाग पडेपर्यंत भाजायची नाहीये, कुरकुरीत आणि खमंग वास येईपर्यंतच परतायची. आणि ही डाळ दळून आणताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, किंवा हवं तर टीप समजा, गिरणीतून डाळ दळून देणाऱ्यांना लाडूसाठी जाडसर पीठ दळून द्या असं सांगायचं, नाहीतर काय होतं पीठ भाजताना कडेला चिकटतं. आता ही डाळ छान खमंग कुरकुरीत भाजून घेतलेली आहे. बघा, अशी रवाळ टेक्स्चरची दळून आणायची आहे. पाहू शकता इथं आता 200 ग्रॅम तूप मी इथं घेतलेलं आहे भाजण्यासाठी आणि आपल्याला आता हे तूप कढईमध्ये थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. इथं मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि तुम्ही इथं जर कोटिंगची कढई वापरली तर उत्तमच होईल. लो गॅसवरती आपण हे तूप टाकून घेणार आहोत. थोडं थोडं तूप आपण याच्यामध्ये वापरणार आहोत, एकदमही घालायचं नाहीये. पहा, इथं मी 2 ते 3 चमचे तूप घेतलंय आणि सर्व कढईला मस्त लागेल असं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ हे कढईला चिकटणार नाही. आता त्याच्यामध्ये मी जे पीठ घेतलं आहे ते सर्व याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता इथं मी 500 ग्रॅम इतकं पीठ घेतलेलं आहे. तर हे जर तुम्ही 1 किलोच्या या प्रमाणात करणार असाल तर तुम्ही 2 बॅचमध्ये निम्म निम्म भाजून घेऊ शकता. तर आता इथं मी 500 ग्रॅम घेतलेलं आहे, ते सर्व याच्यामध्ये घालून घेतलं आहे. पूर्ण एकाच बॅचमध्ये मी हे भाजून घेणार आहे, त्यासाठी इथं मी कोटिंगची कढई वापरली. अशा पद्धतीनं छान एकसारखं पळीनं उलटणेनं हलवत आपण भाजून घेणार आहोत. शक्यतो कडेला चिटकत असेल तर ते सर्व पीठ आपण काढून घेऊया, कारण काय होतं आपण पीठ भाजत असताना नजर चुकीनं एकाच ठिकाणी जास्त वेळ भाजलं जातं आणि जास्त वेळ तिथं पीठ चिकटलं तर ते करपण्याची शक्यता असते. त्यामुळे सर्व बाजूंनी असं काढतच आपण पीठ भाजून घेणार आहोत. तर सुरुवातीला जे तूप आपण घातलं होतं ना, तर ते बेसन पिठानं शोषलेलं आहे, त्यामुळे पीठ आता कोरडं होत आलेलं आहे. त्यामुळं आपण काय करायचं, इथं 2 ते 3 वेळा तूप जे आहे ते आपण घालतच असं पीठ भाजून घेणार आहोत. बघा, इथं मी 2 ते 3च ॲड केलं आहे, जास्त ॲड केलेलं नाही आहे. कारण जर आपण सुरुवातीला तूप जास्त जर घातलं तर काय होतं, पीठ बेसन शोषून घेतं आणि मग आपल्याला वाटतं की हे कमी आहे. तर आता इथं मी मस्त भाजून घेणार आहे. बघा, इथं मी डाळ जी आहे ती मस्त वाळून घेतलेली होती. आता इथं परत मी 2 ते 3 चमचे तूप ॲड केलं आहे.
आता डाळ छान वाळून घेतल्यामुळं काय होणार आहे तर तिला जास्त भाजायची गरज पडणार नाही आहे, त्यामुळं असा कलर हा छान भाजल्यावरच येतो. आपण आता असंच जे मगाशी तूप घातलं आहे त्याच्यामुळं अशा गाठी तयार होतात, तर त्या गाठी हळूहळू फोडतच आपण असं छान भाजून घेणार आहे. तर बघा, बेसन पीठ आपण आता दोनदा या पिठामध्ये तूप घातलेलं आहे तरीसुद्धा आपल्याला कोरडंच वाटत आहे, त्यामुळं आपण असं थोडं थोडं तूप घालत परतून घेणार आहोत. तर बघा, अशा गाठी फोडतीये मी आणि तुम्ही पण अशा जर गाठी तयार झाल्या तर त्या हाताने न फोडता, कारण पीठ गरम असतं, तर असं उलथणीनेच आपण मस्त फोडून घेत परतून घेणार आहोत. आता परत मी इथं थोडं थोडं तूप घालतच आहे. तुम्ही जर रेडीमेड पीठ आणणार असाल किंवा चुकून तुमच्याकडून मऊ पीठ दळून आलेलं असेल तर त्यामध्ये 50 ते 60 ग्रॅम इतका बारीक रवा भाजून घालायचा आहे, ज्यामुळे पिठाला रवाळाचं टेक्स्चर येतं. आता तूप घालत असताना त्याच्यामध्ये थोड्या थोड्या गाठी तयार होतात. परत एकदा मी हेच सांगते की तुम्ही खरपूस खमंग वास येईपर्यंत ह्या गाठी मोडत तूप घालत आपण एकसारखं असं भाजून घेणार आहोत. तर पहा, छान पूर्वीपेक्षा थोडंसं रवाळ झालेलं आहे, टेक्स्चर थोडं थोडं बदलत जात आहे. अशा पद्धतीनं आपण हे भाजून घेणार आहोत. बघा, बघू शकता रवाळ असं रवरव असा टेक्स्चर आपल्या पिठाला येत आहे. तर मला खूप छान खमंग वास येत आहे. तर आता ह्यात उर्वरित जे 2 ते 3 चमचे आहे ते मी पुन्हा एकदा याच्यामध्ये घालून घेत आहे, ज्यामुळं परत लाडू छान खमंग असे तयार होतात. तर आता मी परत यामध्ये भाजून घेत आहे. बघा, मस्त कलर यायला सुरुवात झालेली आहे. आता इथं काय माहिती का, लाडू वळवण्यामध्ये जास्त श्रम लागतात, कारण आपण खाताना म्हणजे जो जी कमाल आहे तर ती कमाल कधी येते, जेव्हा आपण इतक्या वेळ भाजतोय मस्त खमंग कुसकुशीत किंवा खरपूस असे बिटाची डाळ भाजून घेतोय, तर ती त्यामुळे काय होतं, आपला लाडू छान खायला मस्त तयार होतो. आणि इथं पेशन्स ठेवणं फार गरजेचं आहे मित्रांनो, कारण आपला हात दुखतोय किंवा कंटाळा येतोय असं जर आपण म्हणत बसलो तर ते लाडू छान होणारही नाहीत. त्यामुळे इथं मी एकसारखं असं छान एकजीव करत भाजत गेलेले आहे आणि आता आपलं पीठ मस्त तयार झालेलं आहे. आता हे आपण स्टीलच्या परातीमध्ये मोठ्या काढून घेणार आहोत, असं पसरून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला आता 4 तासांसाठी सुकून घ्यायचं आहे. त्याआधी आपण याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेणार आहोत. आता बघा, ही वेलची पावडर तुम्ही जास्त जर घेतली तर खूप उग्र वास येतो आणि लाडू खाण्यास म्हणजे खाऊशी वाटत नाही, त्यामुळं असं अर्धा चमचाच फार तर फार तुम्ही घाला आणि छान मिक्स करून घ्या. तर हे मी मिक्स केलं आहे आणि आता मी ते 4 तासांसाठी सुकवत ठेवणार आहे, जेणेकरून तूप जे आहे ते आपण पिठाने रिलीज केलेलं आहे तर ते घट्ट होतं आणि मग त्याच्यामध्ये आपण पिठी साखर ॲड करणार आहोत. बघा, असं दाबून तुम्ही बघू शकता छान ग्लेज आलेली आहे आणि अशाच प्रकारे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. आता इथं 4 तास मी पीठ सुकून ठेवलं होतं, मस्त हवेला ठेवलं होतं. आता ते मोकळं मोकळं करून घेतलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये जे तूप टाकलेलं होतं तर ते थिजलेलं आहे, त्यामुळं आपण आता थिजलेलं तूप मोकळं करून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये पिठी साखर ॲड करणार आहोत. पिठी साखर यामध्ये ॲड करत असताना सगळी अशी मिक्स करून घ्या, एकजीव करून घ्या. तर बघा तुम्ही बघू शकता हे पांढरंसर दिसत आहे. तर सुरुवातीला हे असं दिसेल, पण जसं आपण मळत जाऊ ना तसं त्याला पिवळा रंग यायला सुरुवात होते. पिठी साखरेतील गाठी मोडून घ्या, हवं तर त्यासाठी तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता पिठी साखर. तर मी मिक्सरला बारीक करूनच असं मिक्स करून घेत आहे. तर तुम्हाला इथं पिठी साखर जर जास्त ॲड करायची, गोड हवं असेल तर 50 ग्रॅम किंवा 100 ग्रॅम पिठी साखर जास्त ॲड करू शकता. इथं मी 300 ग्रॅमच ॲड केलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण सर्व हे पिठी साखर, तूप आणि बेसन पीठ जे आहे ते एकजीव करून घेणार आहोत. आता बघा एखादं माप घ्या. आता मी इथं पळी घेतली आहे, पळीच्या सहाय्याने आपण असं लाडू तयार करणार आहोत आणि अशाच प्रकारे एक समान सर्व लाडू तयार करणार आहोत. तर असं बांधताना घट्टसर बांधून घ्या. जसं आपण हातानं वळवत जाऊ ना तसं हाताच्या उभेने मस्त असं तूप आणि पिठी साखर विरघळून छान लाडवावर चमक येते. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जो टी ड्रायफ्रूट घ्यायचा असेल तो तुम्ही त्यात ॲड करूनच मगच असे घट्टसर दाबून घ्या, जेणेकरून ते नंतर पडणार नाहीत. तर इथं तुम्ही कोणतेही करू शकता, ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. तर इथं मी काजू ॲड केलेला आहे, तुम्ही बदाम किंवा पिस्ता वगैरे ॲड करू शकता. आता सर्व असे लाडू आपण एकसारखे वळून घेणार आहोत. तर इथं बघा मी जे लाडू तयार केला आहे तर तो मीडियम साईजचा आहे आणि इथं मी जवळपास बघा अर्धा किलो या प्रमाणात माझे 22 लाडू जवळपास तयार होऊन झालेले आहेत. तर तुम्ही 1 किलो जर करणार असाल तर जवळपास 44 ते 45 सहज लाडू तयार होतात. बघा किती छान असा गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे. तर असे सर्व लाडू आपण तयार करून घेणार आहोत. पहा मस्त असे ग्लेज आलेली आहे आणि सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.